नमस्कार, Ankita's recipe Marathi मध्ये आपले स्वागत आहे. आज मी बनवणार आहे व्हाईट उपमा. दिसायला व्हाईट आणि अप्रतिम चवीची उपमा बनवणार आहे, तेही आजारी माणसासाठी ते एकदम चविष्ट, तोंडाला चव येण्यासारखी ही आपली रेसिपी असणार आहे. थोडीशी फार बदल आहे यात, बिना कांदा आणि बिना कोथिंबीरचा आपण बनवणार आहे. इथे पाहू शकता तुम्ही, अप्रतिम दिसतोय की नाही तुम्हीच कमेंट करून कळवा. असेच नवनवीन रेसिपीज पाहण्यासाठी Ankita recipe Marathi या चॅनलला लाईक करा आणि शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि आता आपण सुरुवात करूया. चला तर इकडे एक कढई ठेवून घेतलेली आहे. कढई छान गरम होऊ द्यायचं आहे, त्यात तेल घालून घ्यायचा. त्यात तेल घालून घेतलं, तेल गरम होऊ द्यायचं आहे आणि एक वाटी रवा घेतलेला आहे आपण. एक वाटी रव्याचा उपमा बनवणार आहे, तेही व्हाईट उपमा, दिसायला सुंदर आणि खायला पण अप्रतिम आहे. तुम्ही नक्की ट्राय करा ही अशी रेसिपी. तर इथे आपण सुरुवात केलेली आहे. गॅ आता आपण तेल गरम होऊ द्यायचं आहे. तेल गरम झालं की त्यात रवा घालून घ्यायचा. उपमाचा रवा आहे तो, ते आपण वापरणार आहे. ते घालून घेतलं, व्यवस्थित फिरवून घ्यायचा, व्यवस्थित फिरवून घ्यायचा आणि छान लाल हो लालसर रंग येईपर्यंत आपण भाजून घ्यायचा. रव्याला कधीही छान लालसर रंग यायला पाहिजे. शिराही बनवू आणि शिरा उपमा काहीही बनवायचा असेल तर एकदम लालसर आपण भाजून घेतला ना, खूप असं चिकट नाही होणार आणि मस्त चवीची बनणार आपली उपमा, शिरा काहीही असो. तर आपण लाल रंग येईपर्यंत आपण मस्त भाजून घेऊयात रव्याला. किती छान आपण भाजून घेतो तितका चव अप्रतिम येतो. छान भाजून घेऊया. खूप असं फास्ट फ्लेमवर आपण भाजायचं नाही आहे, मीडियम फ्लेमवर आपण भाजून घ्यायचं आहे रव्याला. गव्हाचं पण रव असंच बनवतात. गव्हाचं जे उपमा आपण घरी बनवतो, गहू फोडून आणून दळून फोडून आणून आपण त्याचा उपमाही बनवतो. तेही अशा पद्धतीने बनवाल तर खूप सुंदर होईल आणि खायला अप्रतिम चवीची असते. रव्याला इतकं चव नस नसतो, पण गव्हाचं जे असतो ना, गहू आपण भाजायचा, भाजून गहू भाजून दळून आणायचा, म्हणजे जाडसर दळून आणायचा.
त्याचा खूप छान उपमा होतो, ह्याच्याही भारी होतो, ह्याच्यापेक्षाही भारी होतो. तर इथे आपण रवा भाजून घेतला. आता आपण पुन्हा कढई ठेवून घेतला आणि त्यात तेल घालून घेतला. रवा छान रा लालसर भाजून घेतलेला आहे आपण. तेल गरम होऊ द्यायचं आहे. तेल छान कडकडीत गरम झालं पाहिजे. तेल छान गरम झालं तरच आपले फोडणी तडका व्यवस्थित लागतो. तर तेल गरम झालं आहे, त्यात आधी आपण जिरा घालून घेतला एक चमच. त्यानंतर आपण राई घालून घेतलेला आहे. जिरे आणि मोहरी दोन्हीही घालून घेतलेले आहेत. आणि आता लसूण घालून घेतला आहे. आपण इथे कांदा वगैरे कापून घेतलेला नाही आहे. लसूण आणि कढीपत्ता घालून घेतला, मिरचीही घालून घेतलेला आहे. छान तडका लागू द्यायचा आहे, आपण अजिबात चमचा फिरवायचा नाही आहे. एक चम्मच मीठही घालून घेतला आणि त्यानंतर टोमॅटोही घालून घ्यायचा आणि मस्त फिरवून घ्यायचा. तडका किती छान लागतो, खरपूसपणा तडका लागला की अप्रतिम चवीची उपमा होते. तुम्ही नक्की ट्राय करा अशा पद्धतीने. तर इथे सगळं आपण छान फिरवून घ्यायचं आहे. टोमॅटोही छान मऊ होऊ द्यायचा आहे. गॅसचा फ्लेम फास्ट असायला पाहिजे. ही तडका देताना अप्रतिम चवीची जर तुम्हाला बनवायची असेल तर गॅसचा फ्लेम फास्ट ठेवायचा. व्यवस्थित फिरवून घेतला, टोमॅटो मऊ होऊ द्यायचा आहे. ही पद्धत थोडी वेगळीशी आहे पण भन्नाट होतो. आपण जेव्हा कांदा आणि टोमॅटो घालून बनवतो त्याहीपेक्षा भारी हा व्हाईट उपमा होतो. आणि तेही लसूण वापरून, बिना कांद्याचा आपण हे असं लसूण घालून बनवायचा. आता आपण पाणी घालून घेऊयात. दोन ग्लास पाणी आपण घालून घेऊयात. उपम्याला थोडंसं पाणी जास्त लागतो. मऊ आणि खायला छान बनवायचं असेल तर पाणी थोडंसं जास्तच ठेवायचा. दोन ग्लास पाणी घालून घेतलेलं आहे. आता आपण चवीनुसार मीठ घालून घेऊयात. आधीच आपण एक चम्मच मीठ घातलेला आहे. आता आपण अर्ध चम्मच मीठ घालून घेतला. छान फिरवून घ्यायचा. आता आपले पाणी उकळू द्यायचं आहे. पाणी तुम्ही गरम करून घातलात तरी चालेल, उकळत्या पाणी आपण फोडणीमध्ये घातलात तरी चालतो. तर मी अशाच पद्धतीने फोडणी करते, जेणेकरून चव सगळीकडे पसरते आणि पाणीही छान शिजतात.
पाहू शकता कडेने आपली उकळी येत आहे, पाणीला उकळी आलेली आहे. आता आपण शिजू द्यायचं आहे मस्त मस्त उकळत्या पाण्यातच आपण रवा घालून घ्यायचा आहे. जर आपण पाणी खूप गरम नसताना आपण घातला तर त्याच्या गाठ्या होतात, म्हणून पाणी मस्त उकळताना आपण रवा घालायचा. कधीही कधीही हा टिप्स वापरा, तुमचे शिरामध्ये म्हणा उपमामध्ये म्हणा गाठी कधीही न हो होणार नाहीत. पाणी उकळताना तुम्ही घालायचा. पाहू शकता इकडे पाणी उकळत आहेत, छान थोडंसं शिजवू द्यायचं आहे, छान शिजवू द्यायचं आहे थोडंसं. आता आपण रवा घालून घ्यायचा. एका हाताने रवा घालायचा आणि दुसऱ्या हाताने चमचा चमच्याच्या सहाय्याने उलथाण्याच्या सहाय्याने मी फिरवत आहे. मस्त फिरवून घ्यायचा जेणेकरून गाठ्या नाही होणार. तर पाहू शकता उपमा रवा आपला टाकता क्षणी पाणी खेचून घेतो पटपट, म्हणूनच पाणी जास्त लागतो त्यासाठी. याला थोडंसं आपण फिरवून घेऊयात. मस्त फिरवून घ्यायचा, सगळीकडून आपण एकजीव करून घ्यायचं आहे, छान मिक्स करून सगळीकडून. आता मिक्स झालेलं आहे. पाच मिनिटासाठी आपण झाकण ठेवायचं आहे. पाच मिनिट नाही ठेवलं तरी चालेल, कारण एक मिनिटातच बस होतो आपल्याला. एक मिनिटच आपण झाकण लावून घेऊयात. स्लो फ्लेम ठेवला की पाच मिनिट लागतात, मीडियम फ्लेम ठेवला की लवकरच होतो, एक मिनिटातच आपली होईल. तर पुन्हा आपण झाकण काढून घेऊयात. पाहू शकता उपमा मस्त शिजतोय. पुन्हा थोडंसं फिरवून घेऊयात. फक्त वर झाकण ठेवलं की पटकन फुलतो आपला उपमा, तयार होतो लवकरच. थोडंसं आपण स्लो फ्लेमवर फिरवून घ्यायचं पुन्हा, जेणेकरून कुठेही कच्चं राहू नये रवा, म्हणून आपण फिरवून घ्यायचं. पुन्हा थोडंसं फिरवून घेते मी. दिसायला मस्त आणि खायला अप्रतिम चवीची आपली ही उपमा तयार झालेली आहे. आता आपण सर्व करून घेऊया एका प्लेटमध्ये. पाहू शकता एकदम भन्नाट रेसिपी आहे.
युनिक आणि भन्नाट रेसिपी आहे, तुम्हीही नक्की ट्राय करा आणि असेच नवनवीन रेसिपीज पाहत रहा Ankita recipe Marathi या चॅनलवर. पाहू शकता अप्रतिम असा उपमा तयार आहे. आहा, पाहता क्षणी खायचं की काय असा आपला उपमा झालेला आहे. व्हाईट उपमा तुम्हीही नक्की ट्राय करा आणि ही कशी लागते ट्राय करून कळवा. पुन्हा भेटूया असेच नवीन रेसिपीसोबत. Bye bye.